पुन्हा एका खुनाने सांगली हादरली आहे. नात्यातील मुलीची छेड काढत असल्याने राहुल सूर्यवंशी या तरुणाला डोक्यात लोखंडी रॉड आणि दगडाने ठेचून रक्ताच्या थारोळ्यात पाडलाय. सांगलीच्या कुपवाडमधील प्रकाशनगरमध्ये आज दुपारी चार वाजण्याच्या सुमारास राहुल सूर्यवंशी वय अडोतीस याचा दगड आणि लोखंडी रॉडने डोक्याचा चेंदामेंदा करून निर्घृण खून करण्यात आलाय. राहुल हा नेहमीच नात्यातील मुलीची छेड काढायचा. त्यासाठी नातेवाईकांनी अनेक वेळा त्याला समजावून सांगितले, परंतु त्याच्यामध्ये कसलाही फरक पडत नसल्याने रागाच्या भरात सौरव सावंत वय बावीस या तरुणाने प्राणघातक हल्ला चढवला आहे. या हल्ल्यात राहुलचा जागीच मृत्यू झालाय. काही वेळातच Kupwad M I D C police घटनास्थळी दाखल झाले असता त्यांनी लगेच तपासाला सुरुवात करत या पाठीमागची हिस्ट्री शोधून काढली आणि त्याप्रमाणे सौरव सावंत या तरुणाला संशयित म्हणून अटक करण्यात आली आहे.
हे मागील पंचवीस तीस वर्षापासून प्रकाशनगर कुपवाड या ठिकाणी राहण्यास होते. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी, दोन मुलं आणि त्यांचा भाचा राहुल सूर्यवंशी हा सुद्धा राहण्यास होता. मागील आठ दहा दिवसापासून राहुल सूर्यवंशी वय अडतीस हा नात्यातीलच एका मुलीसोबत छेडछाड वगैरे प्रकार करत होता. त्याबाबत त्याच्या मावशी आणि घरातील सर्व नातेवाईकांनी त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यातून त्याला काही सुधारणा झालेली नाही ना. आजसुद्धा त्यानं थोडा प्रकार करण्याचा प्रयत्न केला. त्या रागाच्या भरातून सौरभ सावंत यांनी त्याला मा मारहाण केली, त्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे आणि त्याबाबतची पुढील कायदेशीर कारवाई गुन्हा नोंद करून करण्याची M I D C Kupwad police Thane येथे सुरू आहे.